हा कमलादेवीचा पलंग पालखी आहे आणि आईसाहेबाची गादी आहे. ही कमलादेवीची उत्सवमूर्ती आहे. आपण श्री क्षेत्र करमाळा येथे कमलादेवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. ही रथामध्ये उत्सव मूर्ती आहे कमलादेवीची आणि हा कमलादेवीचा गाभारा आहे. या गाभाऱ्यामध्ये आईसाहेबाची गादी आहे. आपण आईसाहेबाचं दर्शन घेतलेलं आहे गादीचं. मंदिर खूप जुनं आहे आणि शांत वातावरण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. ही करमाळ्याची कमलादेवी आहे. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, समस्त करमाळ्या लोकांची आणि अनेकांची कुलस्वामिनी व कुलदैवता श्री कमलादेवी. दर्शन घ्या कमलादेवीचे. स्वयंभू देवी. देवीला नथ घडवलेली आहे. देवीचे दागिने बघा मित्रांनो, किती रूप सुंदर आणि भोळं भाबडं दिसते आईसाहेबाचं रूप. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा.